माझी तुला सगळ्यांना विनंती आहे की आम्हा सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र विकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्या हातीशी तुम्ही शक्ती तुम्हाला करणं ही जबाबदारी तुला सगळ्यांची आता मी आपण सांगत होते की इथल्या काही लोकांनी आमदार आमदारांनी आजच्या मिटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही जबाबदारी केली अंतिम कोणाला टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गमतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकी न्याय तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांना दमदार ती इथल्या आमदारांनी त्याच्या वर्ताची दमदार केली म्हणून त्यांना सांगायचं बाबाने तो आमदार कोणा उरून झाला तुझ्या सगळेला इथं फोन आलं होत त्या पक्षाचा तुझा अध्यक्ष पण होता फॉर्म भर खून यासाठी नेत्याची सही जाती सही माझी आहे आणि अध्यक्ष आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवेदन आणण्याच्या साठी राहले घाम राहिला आज त्यांना चोवीस दलदासी कसा माझी विनंती आहे एकदा दलदासी दिली सगळं वास उद्या असं काही केलं तर सरळ थोडा म्हणतात त्यांना मी या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा